तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर तुमच्यासाठी आरोग्य विभागाची एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर बघू शकता इथं गट क आणि गट ड या दोन संवर्गातील सरळ सेवा व पदोन्नती एकूण मंजूर भरलेली व रिक्त पदाची माहिती दोन हजार चोवीस या डेटच्या अनुसार आलेली होती, जून दोन हजार चोवीसच्या अनुसार. त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या पंच्याहत्तर हजार मेगा भरतीत आपल्याला हे पद दिसणार आहे मित्रांनो. त्यासाठी आरोग्य विभागात खूप साऱ्या पदं रिक्त आहे. त्यापैकी गट क चे बत्तीस हजार तीनशे अठरा पदं मंजूर होते, त्यापैकी आठ हजार चारशे ऐंशी रिक्त पदं आहे. गट ड चे तेरा हजार एक्क्याण्णव पदापैकी चार हजार आठशे नव्वद पदं रिक्त आहे. टोटल मित्रांनो एकूण गट क आणि गट ड चे तेरा हजार तीनशे सत्तर पदं रिक्त आहे मित्रांनो. त्यापैकी आपल्याला दहा हजार प्लस जाहिरात दिसणार आहे मित्रांनो. गट क संवर्गातील पदं जे आहे मित्रांनो ते इथं आपण त्याचा तपशील पाहणार आहोत, कोणकोणते पदं भरणार आहे गट क संवर्गातील. गट क आणि गट ड या दोन्ही संवर्गातील पदं मित्रांनो टोटल पदं जे आहे ते बहुतेक बघू शकता इथे शहाऐंशी प्रकारचे पद आहे मित्रांनो टोटल. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे की शहाऐंशी प्रकारचे पदं आरोग्य विभाग या विभागात भरणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपण तपशील पाहू कोणते कोणते पदं भरणार आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुम्ही मित्रांनो टायपिंग नक्की काढून घ्या. टायपिंगचं सर्टिफिकेट तुम्हाला नगर परिषद, महानगरपालिका, पाटबंधारे विभाग, आरोग्य विभाग आणि अशा छोट्या मोठ्या विभागात निघत राहते मित्रांनो टायपिंगवर जागा. तर त्यासाठी तुम्ही टायपिंग नक्की काढून घ्या. तर बघू शकता गट क संवर्गातील वरिष्ठ लिपिक, बघू शकता वरिष्ठ लिपिकचे पदं खाली आहे मित्रांनो. कनिष्ठ लिपिक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघुलेखक, लघुटंकलेखक, भौतिक उपचार तज्ज्ञ, वैद्यकीय सामाजिक कर्ता यासारखे खूप सारे पदं मित्रांनो आरोग्य विभागात खाली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं I T आयवर वीज तंत्री नावाचं पदसुद्धा आहे मित्रांनो. तर बघू शकता इथे औषध निर्माण अधिकारी, वाहन चालक यासारखे पदं मित्रांनो खाली आहे, खूप सारे पदं खाली आहे मित्रांनो. तर मी याची डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम लिंक देऊन देईन, तिथून तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करून वाचू शकता मित्रांनो, कोणत्या विभागात किती पदं खाली आहे आणि तुम्हाला कोणत्या पदाला टार्गेट करून अभ्यास करायचा आहे मित्रांनो. तर जेवढ्या लवकर ते तेवढ्या लवकर तुम्ही टायपिंगचं सर्टिफिकेट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला वरिष्ठ लिपिकमध्ये कमी कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला पोस्ट मिळवता येईल मित्रांनो. खूप साऱ्या वॅकन्सी आता निघणार आहे. जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. जेव्हाही आरोग्य विभागाची आणि अदर गव्हर्नमेंट वॅकन्सी निघाली की मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट करून देईल. आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या मित्रांनो, कारण अशी अपडेट तुमच्यापासून मिस होता कामा नये. आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. धन्यवाद.